आषाढी एकादशीचे औचित्य साधून शिरवळ शाळेत वृक्षदिंडी व ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सर्व मान्यवर, शिक्षकवृंद, बाळगोपाळांनी अतिशय उत्साहाने भक्तिमय वातावरणात सहभागी झाले होते. टाळ, वीणा, मृदुंग अशा साथीने प्रत्यक्षात पंढरीच्या वारीत सहभागी झाल्याचा अनुभव शिक्षक व विद्यार्थ्यांना झाला. सगळीकडे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. सर्व वारकरींच्या वेशामध्ये मुले मुली दिंडीचे खास आकर्षण ठरले. विठोबा रुक्माई विठोबा रुक्माईच्या गजरात ताल धरून रिंगण सोहळा पार पडला.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
यावेळी मुलामुलींनी सुंदर नृत्य केले. केंद्रीय मुख्याध्यापक तोरप्पा चव्हाण, मुख्याध्यापक साहेबांना गंगदे, दत्तात्रय काळे, सुनीता किरनाळी, सत्यभामा पवार, राजकुमार कोळी, सुलभा मठ, सुदर्शना चौरे, सारिका कोळी, अश्विनी साळुंखे, प्रेमा कोनाजी, जयश्री अंकलगी तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, मुलांचे शाळा व्यवस्थापन अध्यक्ष शौकत मुल्ला, मुलींचे शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सचिन पालापुरे, ग्रामपंचायत सदस्या पूजा कवडे, सत्यभामा कोरे, जावेद कोतवाल, प्रियंका बिराजदार, श्यामबाई गायकवाड, शैलजा माने पाटील, ममता विभूते, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आदींनी सहभागी होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक व दोन्ही शाळेचे शिक्षकवृंद परिश्रम घेतले.